तर राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा भूकंप होऊ शकतो अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. मात्र नेमकं असं का, तर त्याचं कारण आहे एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे असं सूचक विधान शिंदेंच्या आमदारानं केलंय. महायुतीची होणारी बैठक 2 दिवस पुढे ढकलत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साताऱ्यातील आपल्या दरेगावात गेलेले आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. मात्र शिंदेंचे विश्वासू नेते अर्थातच संजय शिरसाट यांनी एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेतील अशी शक्यता वर्तवलेली आहे आणि त्यामुळेच ते गावी गेले असल्याचं देखील म्हटलं. त्यामुळे एकनाथ शिंदे नेमका आज काय मोठा निर्णय घेऊ शकतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
नहीं, सीएम साहब ऐसी जो भी राजकीय पेच प्रसंग आता है या तो उनको लगता है कि अपने को सोचने के लिए वक्त चाहिए तो वो उनका गांव को प्रायोरिटी देते हैं। दरेगांव जाते हैं, वहां ना उनका मोबाइल लगता है ना कुछ लगता है। एक आराम से एक बड़ा निर्णय लेने का रहा तो हमेशा वो दरेगांव गए। बड़ा निर्णय तो लेंगे जरूर। ये पॉलिटिकल जो हलचल हो रही है, जो उथल पुथल हो रही है, क्या करना चाहिए नहीं करना चाहिए, उसके बारे में वो जरूर निर्णय लेंगे।
तर या संदर्भातच अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, आपण बघू शकतोय एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेणार असल्याचं कळतंय. नेमका काय त्यांचा निर्णय असू शकतो? राज्यामधली जी सत्तेची समीकरण आहे ती पुढे नेमकी कशी बदलू शकतात?
आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की हे घोडं पुढं कधी जाणार किंवा हा अडलेला जो प्रसंग आहे तो पुढं कसं जाणार. पण त्यातच आता शिंदे शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी एक वाक्य सांगून खळबळ उडवून दिली आहे की एकनाथ शिंदे हे मोठा निर्णय घेऊ शकतात. कारण आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये आणि गेल्या 2.5 वर्षांपासूनचा आपण राज्यकारभार पाहता तेव्हा एकनाथ शिंदे ज्या ज्या वेळेस दरेगावाला जातात तर ते आराम करण्यासाठी आणि त्याच वेळेस ते निवांतपणासाठी जातात, विचार करण्यासाठी जातात आणि त्यानंतर ते कुठलातरी ठोस निर्णय आणि मोठा निर्णय घेतात. हा एक इतिहास आहे आणि त्याच इतिहासाला अनुसरून तोच धागा धरून संजय शिरसाट यांनी हे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री आज आणि उद्या 2 दिवस हे दरेगावात जातील, ते विचार करतील, त्यांना थोडा स्पेस मिळतो आणि त्यानंतर मोठा निर्णय घेतील. आता मोठा निर्णय कोणता तर यावर सुद्धा आता तर्कवितर्क लढवलं जात आहेत. आपल्याकडे जी सूत्रांनी दिलेली माहिती आहे त्यानुसार मुख्यमंत्री पदासाठीचा जर विचार झाला नाही किंवा आता जवळपास ते मुख्यमंत्रीपद हे भाजपच्या वाट्याला गेलेलं आहे हे निश्चित झालेलं आहे. मात्र गृहमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपद आणि महत्त्वाची खाती आपल्या वाट्याला यावीत असा प्रयत्न शिवसेनेचा आहे आणि त्यासाठीचा विचार करण्यासाठी ते गेले असावेत असा एक अंदाज शिवसेनेच्या सगळ्या आमदाराचा आहे. आणि त्यामुळं एक मोठा निर्णय नेमका कोणता असेल मग ते मुख्यमंत्री पद.
एकंदरीतच माधव, कालचा जो फोटो समोर आला होता त्यामध्ये शिंदे नाराजही दिसत होते आणि त्यानंतर अचानक हा गावी त्यांचा दौरा पाहायला मिळतोय. त्यामुळे आता त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष असेल.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.